तुमच्यासाठी तुमच्यासाठी या ठिकाणी मी सलाईन तोडून आलो, माझ्या हाताला सलाईन. या उपोषणामुळं माझं शरीर मला साथ देत नाही म्हणून मी हॉस्पिटलला जाणार आहे ताबडतोब. परंतु आपल्या गावकऱ्यांचा आग्रह होता की आपण इकडून या, मलाही तुम्ही आलात, मीही तुमच्यासाठी आलो. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि बळाची मला गरज होती. तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा मी घेतला आहे. मला खऱ्यानं सांगतो, उभा सुद्धा राहता येत नाही. या उपोषणामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही. तरीही आपण सगळे बांधव इथं जमलात म्हणून मला आपल्या दर्शनासाठी येणं आवश्यक होतं म्हणून मी आलो. मराठ्यांनी संयम बाळगायचं शिका, संयम धरत जा, संयमातून खूप यश मिळवता येतं. हे इकडचे बडबड बंद कर, नाही तर चल निघ. आपण सगळे इथं जमला होतात म्हणून आपला आशीर्वाद घ्यायला आलो. तुम्हाला जास्तीचं लय सांगत नाही, परंतु एक जाहीरपणानं सांगतो, या महाराष्ट्रात ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्याचा तो असा भरडा पाहिजे की तो पुन्हा त्याला जर पुढच्या वेळेस या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्याला असं पाडा की दुसऱ्या बारीना उभा राहताना सुद्धा थरथरान कापला पाहिजे, इतक्या ताकदीनं. मी या राज्यात आणि राज्याच्या बाहेर मी लोकसभेला सुद्धा फक्त पाडा म्हणून सांगितलं होतं आणि आता विधानसभेला सुद्धा विधानसभेला सुद्धा फक्त मी पाडाच म्हणून सांगितलं. मी कोणाचं नाव घेतलं का? मग आता ते पडत आहे त्याला मी काय करू? मी कधीही कोणाचं नाव घेत नाही आणि नाव घेताना चांगल्याचं नाव घ्यावं. माणसाने नाव घेताना चांगल्याचं घेतलं पाहिजे, अपशकुनाचं नाव घेतलं नाही पाहिजे. या महाराष्ट्रात गोरगरीब मुस्लिमाला, गोरगरीब मराठ्यांना, गोरगरीब दलितांना, गोरगरीब शेतकऱ्यांना, मायक्रो ओबीसीला, गोरगरीब ओबीसीला खूप त्रास होतो. यांना दिशा द्यायची असली आणि यांना अन्यायापासून मुक्त करायचं असलं, तुम्ही खाली बसा रे, तुम्ही उभा राहिले की ते मागचे उभं राहून काढते. तुम्ही उभा राहिल्यामुळे मागचा सगळा खेळ पांगला. आता आपला खेळ नाही पांगला तर समोरचा खेळ बिघडला पाहिजे.
आता एक काम करा, उद्यापासून उद्यापासून एक काम करा, तुम्हाला आवाज येतो सगळ्याला? उद्यापासून एक काम करा, मोबाईल आणि मोबाईल मधले नंबर नुसते पाहुण्याला फोन लावतो, याला देऊ बरं आपण, अरे मागचीच बुळबुळली असती, हेच पाडीत माणसाला जास्त. आपले मोबाईल मधला नंबर आणि मोबाईल, पाहुणे मित्र असे फोन सुरू करायचे. शंभर टक्के मराठ्यांनी मतदान करायचे, शंभर टक्के, एकही मतदान वाया नाही गेलं पाहिजे. आणि आपला समाज बलाढ्य या राज्यात प्रचंड मोठा, कोणत्याही पक्षात असू द्या, गोपरे, कोणत्याही पक्षात असू द्या मराठी, मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर डोळ्यासमोर जात आरक्षण आणि स्वतःची मुलगी आणि मुलगा आणायचा, नंतरच मतदान करायचं. पक्षात कोणत्याही राहा, रोज प्रचाराला जा तर त्याचे पैसे वाटू लागा, त्यांनी दिले तर घ्यावी, काही अडचण नाही. पण शक्यतो शक्यतो विकू नका, स्वतःला विकू नका. जातीचे लेकरं आणि या राज्यातला शेतकरी मोठा झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करा. इतकं ताकदीनं काम करा की पुन्हा म्हणायची वेळ येऊ देऊ नका की बदला घेता नाही आला. कुठल्याही पक्षात राहावं. महाराष्ट्रातला एक जिल्हा असा आहे की त्या जिल्ह्यात एक जणाच्या व्यासपीठावर नुसते मराठीच मराठी आणि असं पडलं की मतदान मोजा दिवशी घरीच राहिले. असं राज्यातल्या मराठ्यांनी पुन्हा करा, कोणाच्याही व्यासपीठावर जा, कुंकडे हिंडा, कुठेही फिरा, पण मतदानाच्या दिवशी मात्र आरक्षणाच्या जातीच्या जातवान मराठ्यांनी जातीच्या आरक्षणाच्या बाजूने मतदान करा. या राज्यातला दलित, मुस्लिम, मराठा आणि गोरगरीब ओबीसी हे एका बाजूने मतदान करणार. मी जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला सांगितलं. तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, ते आजही तुम्हाला सांगतो. कारण मी समाज दावणीला बांधला नाही कोणाच्या. एका हक्काईवरती या राज्यातला समाज उभा राहतो आणि पाठीशी ताकदीनं येतो, पण मी कधीच समाज माझा कोणाच्या दावणीला बांधला नाही. मी आत्ताही मराठ्यांचं बंधन तोडून टाकलंय, मराठ्यांना बंधन मुक्त केलंय. तुम्हाला ज्याला मतदान करायचं त्याला करा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, कोणालाही निवडून आणा. हे मी मराठ्यांना सांगितलंय. मी मराठ्यांना कधीच बंधनात ठेवलं नाही आणि पुढेही ठेवणार नाही, कारण ज्या समाजाला मी मायबाप मानतो, मग एक मुलगा म्हणून समाजाच्या समोर संकट उभं नाही राहिलं पाहिजे, ही माझी जबाबदारी.
फक्त तुम्ही मतदान करताना आरक्षणाच्या बाजूने करा, मुलाच्या आणि मुलीच्या बाजूने करा. राज्यातला मराठा समाज ताकदीने एकजूट झाला आणि कायम एकजूट राहणार. मराठा समाज आता कोणालाही फुटू शकत नाही, कोणाला भ्यायची गरज नाही, कोणाला पाय लावायचा नाही, कोणाच्या वाटा पण जायचं नाही, आणि कोणी वाटा गेला की त्याला मात्र सोडायचं. कारण मराठ्यांनी कधी शांत राहा, हे राज्य आपल्याला शांत ठेवायचं. खूप जण काही होते ते त्यांना हे राज्य शांत राहू द्यायचं नव्हतं. एका एका वेळेस दीड दीड दोन दोन लाख पोरं आमरण उपोषणाला अंतरवालीला असायचे. खूप जणांनी प्रयत्न केले की दंगली घडल्या पाहिजे, ओबीसीचा आणि मराठ्यांचा वाद झाला पाहिजे. मी एकदाही होऊ दिला नाही. आणि तुम्हालाही माझी विनंती आहे, यापुढे होऊ द्यायचा नाही. एखाद्या भंगार नेत्यासाठी गोरगरीब ओबीसीनं मराठ्यांच्या अंगावर यायचं नाही, मराठ्यांनी सुद्धा ओबीसीच्या अंगावर यायचं नाही. हे राज्य आपलं आहे, त्यामुळे हे राज्य अशांत होऊ द्यायचं नाही, ही जबाबदारी मराठ्यांवरती. ही जत्रा आहे चार दिवसाची. आता पोळा सुरू आहे सध्या होंड्या बैलाचा, कारण हे चार दिवस गेले कोणी कोणाला विचारत नाही. आपल्या लेकराच्या बाजूने उभं राहायचं शिका, आपल्या जातीच्या बाजूने उभं राहायचं शिका आणि संयम धरत जा. डायरेक्ट गडबड करीत जाऊ नका, आपल्या दमत निघत नाही. मी आता सामूहिक उपोषण ठेवलं महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या वतीनं. आंतरवाली सराटीत साखळी आमरण उपोषण होणार. ते उपोषण असं होणार आहे, या गावात त्या गावात आता करायचं नाही. महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांनी आंतरवालीत यायचं, घराघरातल्या मराठी. आणि तिथं ए तुम्ही गाडी हलवू नका ना, तुम्हाला बाकी काहीच नाही का? मायले टप्पू टप्पू हे चौकोनला टाकलेले, ती गाडी वाकडी तिकडे खाते तर रीट म्हणून रीट गाडी. आम्ही बारीक मध्ये उभं राहिलो तर मी लागलो हालायला, म्हणतो मीच हालतोय का गाडी हालत नाही. मग चांगल्या चांगल्या चपटे उपटिले तर तुम्ही काय करणार गाड्या हलत? मी फक्त बारीक आहे, माझ्या नाती लागायचं कमी केलं बऱ्याच जणांनी. आता मी जर एकदा मागा लागलो ना, सुपडा सापच करीत असतो, सोडतच नसतो. मी बळच पाय कोणाला लावित नाही, मला लावला ना आणि मी सांगतो तुम्हाला, मग कोणीच काही करू शकत. या राज्यात पन्नास पंचावन्न टक्के एकटाच मराठा आहे. मी कोणत्या गावात जाऊन अर्धा मराठा उभाच असतो. आपल्याला त्याचं टेन्शन नाही, नादी लागू नका म्हणा, त्या भानगडीत पडत नाही. हा, मतं मागितले पाहिजे, लोकशाहीचा अधिकार आहे, प्रत्येकानं प्रत्येकाच्या दारात जायचं, मतं मागायची, सगळा आचारसंहितेचे नियम पाळून लोकशाहीच्या नियमात सगळ्यांना जायचं, अडवायचं नाही, दादागिरी नाही करायची. इकडे येऊ नको, तिकडे जाऊ नको, पॉम्पलेट चिपकू नको, थोबाडच फोडीन पॉम्पलेट चिपकू नको म्हणला आणि इकडे तिकडे जाऊ नको म्हणला.
ज्याला त्याला ज्याला त्याला अधिकार आहे, ज्याने त्याने प्रमाण करायचं, फक्त अंगावर एकामेकाच्या जायचं नाही. शांततेत निवडणूक पार पडली पाहिजे, पण शांततेत पडलं बी पाहिजे. असा मूलमंत्र घ्यायचा, गुपचूप केंद्रावर जायचं, मतदान करायचं आणि गुपचूप पडून माघारी यायची. बाहेर मी त्यांना म्हणत राईट कार्यक्रम केला बाबा. सगळ्यालाच म्हणत होतं, कोणालाच नाही मेळ लागला पाहिजे. कसं काय पडलं पडलं ते म्हणलं पाहिजे.